तर नमस्कार सगळ्यांना. मस्त छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झाली. मेन म्हणजे आरामाच्या दिवसाची सुरुवात झाली सख्या बहिणी सख्या जावांची, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे.
उठलोय किती वाजता उठलोय?
हा, हा.
अकरा वाजता. ती साडेनऊ वाजता, मी अकरा वाजता <laughs> उठून डायरेक्ट जेवायला.
<laughs> हा तेच तर. तर उठल्याच्या नंतर सगळं मस्तपैकी काम वगैरे आवरलेलं आहे. आरामाच्या दिवसाची म्हणजे कशी की काल सगळ्यांनाच माहिती आहे की रक्षाबंधन निमित्त दोन दिवस अगोदरच आम्ही आलेलो आहोत माहेरी. आणि मम्मी आमची आम्हाला काही काम करून देत नाही, म्हणती राहून द्या तुमच्या घरी तुम्हाला कामच येतं. त्याच्यामुळं बऱ्याचशा ऑर्डर आल्या सातार, सांगली, परभणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरून नालासाठी. तर अण्णांचं तेच चाललेलं आहे सकाळ सकाळ ॲड्रेस पाठवलाय त्या ताईंनी, तर ते पॅकिंगचं काम चाललंय पहा त्यांचं. अशा पद्धतीने घोड्याचा नाल असतो. तर याचा कोणी कोणी म्हणजे दरवाजाला पण लावतात हे. आणि त्याच्यानंतर जे खिळे असते नालाचे खिळे किंवा परत नाल याच्या अंगठ्या पण बनवून घालतात. त्याचं बरंच काय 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 आहे. तर हे पहा अशा पद्धतीने खिळे, तर त्यांचं तेच पॅकिंग करायचं काम चाललंय सकाळी. आणि आता आम्ही निघालो तयार होऊन साखरपुड्याला. रिलेटिव्ह मध्ये एक साखरपुडा आहे, सगळे तयार झाले. पण पण त्या अगोदर म्हणलं हे पार्सल रेडी करून पोस्ट ऑफिस मध्ये द्यावा आणि नंतर पुढे जावा.
किती ऑर्डर आहेत अण्णा सगळे?
पाच येत ऑर्डर.
करा सगळे पॅक करून मग व्यवस्थित ऍड्रेस व्यवस्थित टाका फक्त, कसं चुकायला नको.
ॲड्रेस आहे ना व्यवस्थित दिलेला आहे.
हा ऍड्रेस. तर नानाचं कसं आहे, त्या दिवशी मागच्या वेळेस आम्ही माहेरी आलतो त्या सहज अण्णा बोलता बोलता बोलून गेले की घोड्याच्या नालाचं खूप महत्व आहे, इथले सगळे लोक नेतात, म्हणजे आजूबाजूच्या परिसरामधले फॅमिली फ्रेंड्स पुन्हा सराउंडिंग मधले सगळे लोक घेऊन जातात. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या आणि त्यांनी स्वतः मागितलं. म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं असं का, आम्हाला वाटलं फक्त फक्त आपल्याच एरियामध्ये म्हणजे घोड्याच्या नालाचं महत्व आहे. कुणी कुणी म्हणजे बरंच काय म्हणतात ना निगेटिव्हिटीसाठी अजून अंगठ्या बनवून घालतात दरवाजाच्या उंबऱ्याला किंवा मग दरवाजाच्या एका कोपऱ्यामध्ये लावतात. तर आम्हाला असं वाटत होतं की फक्त आमच्या याच्यामध्ये त्याचं महत्व आहे, पण नाही, बऱ्याच लोकांना त्याचं महत्व माहिती आहे आणि बऱ्याच लोकांनी मागितलेत सुद्धा. तर त्याचं आता काम चाललंय, सगळे व्यवस्थित पॅक करा बरं का.
तर बऱ्याच दिवसानंतर एवढा आराम केलाय. तर रोज कसं लवकर उठायची त्याची सवय आहे, पण इथं आल्याच्या नंतर म्हणजे बरोबर ज्या टायमाला उठतो रोज आपण त्याच टायमाला म्हणजे आपोआप मनाला मनाने जाग येते, झोप येत नाही. पण तरी सुद्धा बळजबरीने आराम केला. हाच बळच म्हणजे नाही झोप आली तरी पण बळच मग काय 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 स्वप्न पडत राहते आणि मग ते त्या त्याच धुंदीमध्ये माणूस आराम करतं. पण आता चला जायचंय साखरपुड्याला, पण त्या अगोदर म्हणलं तुमच्या एक दोन प्रश्नांची उत्तरं होती, प्रश्न होते तुमचे, त्या ह्याचे उत्तर द्यावात तुम्हाला आणि मग निघावात. तर ते प्रश्न असे होते की तुम्ही दोघी जणी नोकरीवाल्याला दिल्या आणि तुमची बहीण व्यापाऱ्याला का दिली अशी, तर त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला आज अण्णाच देते. तर आता एवढी पॅकिंग झाली की मग तुम्ही सांगा अण्णा, आहे ना.
सांगा आता मग लोकांचा असा प्रश्न आहे की दोन मुली नोकरीवाल्यांना दिल्या आणि एक व्यापाऱ्याला का दिली?
आ- पहिलं जब आल्या आल्याच सोयरी जमल्या आणि लगेच करून टाकलं.
हा
मग त्यावेळेस एवढे विचार नाही केले.
हा
नोकरीवाला असो किंवा बागायतदार असो किंवा कुणी व्यापारी असो. आता नोकरीवाल्यापेक्षा व्यापारी जास्त पैसे कमवतो.
हम्म
हा, काही काही आहेत ना.
हम्म
त्यावेळेस बी आणि आत्ता बी कमवतात, असं नाही का नोकरीवालेच जास्त, पण आता त्यावेळेस होऊन गेलं झटपट नाही का. पहिली माणसं मला लगेच ताबडतोब समजतात, म्हणजे माणसं बघूनच मी दिलं.
हा
असं नोकरी बघून किंवा व्यापार धंदा बघून असं काही नाही. त्यावेळेस एवढे लोक काही विचार करीत नव्हते.
हम्म
नोकरीवाला असो, व्यापारी असो, रोज काम करणारा असला तरी त्याचं व्हॅल्युएशन त्याला जास्त होते.
म्हणजे थोडक्यात माणसं पाहून त्यांनी आम्हाला दिलं.
हा, आम्हाला
न
हा, माणसं बघ.
माहीत होती हे माणसं पुढे जीव लावणार, त्रास देणार नाही मुलींना, मग ते बघूनच मी केले.
हम्म
हा, आता काय काय ठिकाणी अं, किती का पण असे अं, आहेत मोठ्या घरी मुली दिल्या, त्यांच्या घरी भरपूर काही आहे, पण मुलं मुलींना म्हणजे नाही का असं सुख नाही त्यांना, म्हणजे असं कुठं कुठं हानमार करतात किंवा कुठं काही म्हणजे अं, अं, त्रास असतो.
सुख नाही,
तसं आम्ही फक्त माणसं पाहिले आणि मुली आमच्या सुखात कशा राहतील, गरीब जरी असले तरी पण आमच्या मुलींना सुख मिळालं ना ते लय महत्वाचं, आम्ही ते पाहिलं आम्ही आणि मग दिल्या मुली.
हा, आणि राहिला माझा प्रश्न तर <laughs>
हा,
तुझं तर स्वातीच्या तर माहितीच आहे.
हे स्वातीचं आहे, अं, नाही म्हणत होतो आधी, पण नंतर म्हणले जाऊ द्या. हे म्हणले की दोघी बहिणी बहिणी चांगल्या राहत्या आणि दुसऱ्या घरात देऊ सर, आपण एकाच घरात देऊन टाकू आणि जाऊ दे काय होतंय त्याला, राहत्या दो- दोघी पण एकत्र. मग अं, स्वातीला पण देऊन टाकलं तिथं. आणि हेच
आणि मेन म्हणजे वया वय दोघांचं एकत्र बसत होतं. जर लहान मोठं जास्त जर फरक असता तर मग नसतं जमलं.
आणि मी विचारून घेतलं पहिले यांना दोघींना का तुमचं जमन का, किंवा
हा,
<laughs>
दुसरी मुलगी जर तिथं दिली असती तर यांची घराची फाटाफूट झाली असती, भांडणं तंडणं झाली असती.
एकत्र राहिले नसते,
मग आम्ही यांना लग्नाच्या आधीच विचारून घेतलं तुमचं जमन का बा दोघींचं, तर तुम्हाला एकत्र द्यायला.
चांगल्या व्यवस्थित राहता का तुम्ही. आणि हेच नाही तर माझ्या दोन सख्या बहिणी पण अं, एकाच घरामध्ये आत्याच्या मुलाला दिलेल्या आहेत, त्या पण सख्या जावा जावा आहेत, त्या माळेवाड्यात राहायला आहेत. तसंच माझी सारोळ्याला मावशी आहे, अं, तिच्या पण दोन मुली अं, एका घरातच दिलेल्या आहेत, त्या पण सख्या बहिणी बहिणी जावा जावाच आहेत.
एका घरात
आणि एकीच्या आर्मीमध्ये आहेत तिचे मिस्टर आणि एकीचे अं, पोलीसमध्ये आहेत, त्या भिंगारला अं, राहतात.
पोलीसमध्ये.
म्हणजे आमच्या याच्यामध्ये नातेवाईकामध्ये आता तीन ठिकाणी म्हणजे असे सख्या जावा सख्या बहिणी एका घरात म्हणजे दिलेले आहेत.
फोटो काढून.
तर एक दिवस अगोदर यायचं कारण तर फॅमिली फ्रेंड्समध्ये एक साखरपुडा होता आणि मग म्हटलं ये ये जा जा करूस तर तुमची दाजी म्हटले एक दिवस थांबा, मग आदल्या दिवशी जाऊन तुम्ही थांबू शकता. तर हा फॅमिली फ्रेंड्समधला एक साखरपुडा होता, म्हटलं ते पण फंक्शन अटेंड होईल साखरपुड्याचा आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनचा पण कार्यक्रम होऊन जाईल. दोन दिवस ये ये जा जा करूपर्यंत मुलांना पण सुट्ट्याच होत्या, त्यामुळं खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. आमच्या भैयाचं लग्नसुद्धा ह्याच मंगल कार्यालयामध्ये झालं होतं, श्रेया गार्डन म्हणून आहे. तर कोरोना टायमिंगमध्ये त्याचं लग्न इथंच झालं होतं. खूप मोठं मंगल कार्यालय आहे हे.
आणि एवढ्या काही दिवसामध्ये असं बाहेर कुठं फंक्शनमध्ये गेलं की खूप सारे सबस्क्रायबर आपल्याला मिळतात. आम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर खूप छान असे बोलतात, फोटो काढतात, तर खूप छान अशी फिलिंग येते, बरं वाटतं. तर ह्या साखरपुड्यामध्ये सुद्धा खूप असे सबस्क्रायबर आम्हाला मिळाले. काहींबरोबर फोटो काढायला चान्स मिळाला, कारण गर्दी खूप होती, काहींबरोबर नाही मिळाला. तर चला असो, असाच सपोर्ट असू द्या, खूप सारं प्रेम दिल्याबद्दल. तर त्यानंतर इथं छोट्या छोट्या चिमुकल्यांनी छान असा मस्त डान्सचा कार्यक्रम चाललेला होता. मस्त डान्स केला मुलांनी, पाहून छान वाटलं.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे.
तर साखरपुड्यावरून घरी आले, ऊन भारी आहे आज. आणि घरी आल्याच्या नंतर एवढं कुठं जाऊन आलं का लग्न साखरपुडा असा असला का डोकं दुखायला सुरू होतं लगेच. आणि मम्मीचा ते चाललाय आराम. हे बघा ध्रुव काय म्हणतोय. आणि भैया पण आलाय, तो पण आला होता साखरपुड्याला, तसाच घरी आलाय. तर मस्त मामा भाच्यांच्या गप्पा चालल्या तिकडं, गेमचं काय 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 चाललंय त्यांचं. आणि आज साखरपुड्यामध्ये पाच ते सहा सबस्क्रायबर आपले भेटले, तर भेटून खूप आनंद झाला आम्हाला सुद्धा. काहींबरोबर फोटो काढायला जमलं, काहींबरोबर नाही जमलं, कारण जसं घेता येईल तसं घेतलं, तर मस्त वाटलं भेटून. आणि यांचा बघा इकडं काय करू राहिले तुम्ही?
गेम खेळू राहिले गेम.
हा तुम्हाला कामच काय आहे मामा भाच्यांना?
गेम गेम खेळू राहिलो. आहे.
ध्रुव गेम खेळू राहिला. ध्रुवची एक्सरसाइज कोणी कोणी बघितली? ध्रुवची एक्सरसाइज, त्याला एक्सरसाइज नाही म्हणतात, एक्सरसाइज करतोय मी.
कोणती असेल सांगते
कोणती एक्सरसाइज करतो सांग मग आम्हाला, चल बरं.
तू नाक असं टाकून घेतो अशी.
आणि एक्सरसाइज का करतो तू? ताकद येण्यासाठी करतो का करतो एक्सरसाइज? का पुढं ताकद येते अशी ताकद कशी येते दाखव
हा दरवेळेस मामाला राग येतो गेम खेळण्यात असले ना ते ध्रुव रुद्र आर्यन, तर त्याला राग येतो, ते म्हणतो अजिबात गेम नाही खेळायचा. आणि आज मात्र त्यांच्यासोबत तेच खेळू राहिलाय. दर दरवेळेस आलं का मोबाईल हातामध्ये दिसला लागला लगेच म्हणतो खाली ठेवा मोबाईल, मोबाईल नाही बघायचा जास्त. आणि आज तेच खेळतोय.
मामाला शिकवून एक्सरसाइज.
ए, तू कोणती बेबी? बेबी कोणती? शॉर्ट बेबी शॉर्ट आहे ना?
अरे खरं खरं म्हणजे ध्रुव जास्त म्हणजे आगावपणा करतो घरी पण. तर यांनी त्याचं नाव, भैयानी त्याचं नाव शॉर्ट बेबी पाडलेलं आहे नाव. आणि कधी कधी जास्त अडवणी करायला लागलं का दाजी लगेच म्हणते खरंच संदीपने नाव ठेवलंय शॉर्ट बेबी, खरंच शॉर्ट बेबीचे तू.
आणि याचा फोन याचा फोन एकदा आला मला, ध्रुव येऊन काय म्हणतोय, आई शॉर्ट बीबीचा फोन आलाय. म्हणजे तुझा फोन आला ना, मला शॉर्ट बीबीचा फोन आलाय मला म्हणतोय येऊन, है ना?
हा, उचलला विचलला आलो म्हणतो, आवाज ऐकला म्हणतो.
हा शॉर्ट बीबी कोण आहे? शॉर्ट बीबी
कोण आहे कोण आहे?
मस्तपैकी गप्पा गोष्टी रंगल्यात आमच्या इथे, मेहफिल सजली. तर आता तुम्ही म्हणता दोन नंबरची बहीण नाही आली का, तर ती येणार आहे, उद्या येणार आहे.
तिला बाजार तिला बाजार.
तर छान अशा गप्पा गोष्टी झाल्यात आणि तो गेलाय आता निकिताला आणायला. तर तिचा फोन आलता, तर उद्या येते म्हणत होती, पण आम्ही बळजबरी म्हणलं चल ये आजच, कारण उद्या मग पाहू राहू नाही तर जाऊ आम्ही सुद्धा मुलांच्या शाळेमुळं.
हा, मुलांना शाळा पण येतात.
मम्मीचा चालला इकडं आराम आणि बसले बसले जस्ट आता म्हणजे कमेंट्स वाचायचं काम चाललं होतं. तसं तर आता रोज घरी असल्यावर नाही भेटत टाइम, कारण कामामध्येच व्यस्त असतो आम्ही दोघी पण. पण आता माहेरी म्हणल्यावर विषयच नाही काय कामाचा.
बरेच वर्ष झाले या गोष्टीला, आमच्या फॅमिली याच्यामध्ये पण झालेले रिलेटिव्ह मध्ये. तिच्या पप्पांचं म्हणजे सकाळ सकाळ ते मार्केटला जायचे, गाडीमध्ये माल टाकला होता, मार्केटला जाण्यासाठी निघाले, पाठीमागं मुलगी चिखल खेळत होती, तीन वर्षाची मुलगी होती छोटी, त्यांनी तिला पाहिलंच नाही, तिच्या अंगावरनं गाडी गेली. गाडीमध्ये टेम्पो होता आणि तो टेम्पो गेला. सकाळ सकाळ ती मुलगी म्हणजे स्वतःच्या पप्पांच्याच हाताने ती मुलगी म्हणजे तिचं जीवन संपलं पप्पांच्या हातानेच. तर ते आयुष्यभर ते लोक अजून पण पस्ताव करत आहे. एक मुलगा एक मुलगी होती त्यांना, छोटी मुलगी होती, मोठा मुलगा होता. आणि ह्या अशा घटना आहे ना आम्ही म्हणजे बऱ्याच एवढ्या एवढ्या ना बऱ्याच वेळा म्हणजे अशा कानावरती पडलेल्या आहेत. एक तर घरच्यांकडूनच हे असं होतं. आमचा रुद्र सुद्धा इतका, आमचा ध्रुव सुद्धा इतका पळतो ना, हे म्हणजे गाडी कधी रिवर्स वगैरे करायची असली किंवा पाठीमागे न्यायची असली सारखं पळत असतो. तर हे निघाले की आमच्यातलं एक कुणी ना कुणी बाहेरच असतं याला म्हणजे हे करायला, याला धरा म्हणून.
हा, पहिले आवाज देतात आम्हाला दोघींपैकी एकीला धरा म्हणून आणि मगच
हे पण. आणि आमची चंदन कस्तुरी पण ते गाडीच्या कुठं पण कधी पण स्वीटी सिम्बा अवतीभोवती ध्रुव.
त्याच्यानंतर आमचा हानी तो तर एवढूसा कुठून पण येतोय आणि लगेच पळतय इकडून इकडं,
तर ते व्हॅनवाल्यांकडनं झालं जे आता सावेडीमध्ये झालंय. छोटंसं बाळ होतं ते, मोठ्या भावाला गाडीमध्ये बसवलं आणि छोट्या भावाचं म्हणजे अक्षरशः ते पोटावरनच म्हणतात त्याचं चाक गेलं,
पुढचं आणि मागचं. तर ही वाचून असल्या गोष्टी वाचून ना एवढं वाईट वाटतं ना, म्हणजे मनच नाही लागत. तर अजून आणखी काय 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 गप्पा चालल्या ना, असं ऐकल्याच्या नंतर असं काही करण्याची इच्छाच राहत नाही. असं वाटतंय काय यार, म्हणजे काय त्याचं चिमुकल्या चिमुकल्याचा त्या जीव म्हटला असेल.
म्हणजे त्याचं जीवन अजून कुठं सुरू पण नव्हतं झालं, तोच संपलं. म्हणजे अशा काही गोष्टी कानावरती आल्या की खूप वाईट वाटतं.
तेच तर
ते कलकत्त्यामध्ये पण ते लेडी डॉक्टर बरोबर पण किती मोठा मॅटर झाला. तर काय म्हणजे काय लोक वागतात, काय असे हैवानियत यांच्यामध्ये कुठून येते. आपण माणसं आहे, मनुष्याच्या जन्माला आलेलो आहोत, यांची कसं काय अशी प्रवृत्ती होती, असं कसं काय करतात. मेन म्हणजे ना आपलं जे इंडियाचं हे आहे ना, लॉ आहे ना, तेच ठीक नाही, सरकारच ठीक नाही. तुम्ही काही पण म्हणा, बाकी सौदी अरेबिया म्हणे मध्ये किंवा मग दुसऱ्या कंट्रीजमध्ये आहेत ना, ह्या गोष्टीला खूप मोठी म्हणजे पनिशमेंट आहे ऑन the spot लगेच. तसं आपल्या इथे नाही. काय करतात ते जेलमध्ये जाऊन आरामशीर फुकटचं खाणं पिणं येतंय त्यांना, काय तिथं त्रास आहे त्यांना, काय त्यांच्या तिथं काय हाल येतं त्यांना. जसं ते मारतात ना दुसऱ्यांना, ते आता मंदिरामध्ये पण एक मॅटर झाला, तसंच ह्यांना सुद्धा मारलं पाहिजे लगेच दुसऱ्या दिवशी पकडल्या पकडल्या, तेव्हा कुठं हे बंद होईल. आपल्या इंडियामध्ये हे क्राईम सगळ्यात जास्त आहे मला तरी असं वाटतं. आता एवढ्या एवढ्या महिन्यामध्ये किती झाले प्रकरण हे, भरपूर मंदिरामध्ये पण त्या पुजाऱ्यांनी ती एक लेडी मारली.
भरपूर ऐकायला भेटते, भरपूर काय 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 काय.
त्याच्यानंतर म्हणजे एवढ्या याच्यामध्ये एक पासष्ट वर्षाच्या आजींना सुद्धा मारलंय. म्हणजे किती प्रकरण हे आढळून आलेले आहेत. तर कुठंतरी हे जास्तच होत आहे. कुठं कोणीतरी पुढाकार घेऊन काहीतरी याच्यावरती खरंच ऐकायला सुद्धा आता ना खूप वाईट वाटतं. असं त्या एक डॉक्टर होती, ती लोकांना जीवदान देत होती, बिचारी जीवनदान देत होती.
हम्म.
आणि तिचंच तिचे किती ड्रीम्स असतील, किती स्वप्न, तिच्या आईबापांनी किती मेहनत करून डॉक्टर एक एमबीबीएस डॉक्टर घडवायला किती पैसा लागतो, त्याचे शिक्षण त्याचं काय असेल ते पीजी करत होती ती बिचारी, एवढा सगळा खर्च करून तिला तिथपर्यंत आणलं, तिचे किती स्वप्न असतील आणि त्यांनी सगळे म्हणजे एक, एक अर्धा एक तासामध्ये सगळे चिरडून टाकले. तर अशा काही गोष्टी नाही व्हायला पाहिजे. पण आता
सांगायचं तात्पर्य एवढ्याच की कमेंट्स मध्ये अशा काही घटना घडलेल्या म्हणजे माहिती पडल्या आम्हाला आणि सगळ्यांचं मत असं आहे की या शेअर कराव्या, जेणेकरून म्हणजे अजून जे काही आपल्या बहिणी आहेत हा तर
म्हणजे प्रत्येकाच्या घरी, हा प्रत्येकाच्या घरी आहे ना फोर व्हीलर वगैरे असतात, तर कृपया म्हणजे गाडी घरातनं माणसं जायच्या वेळेस यायच्या वेळेस ते मुलांना आपल्यामध्ये आपलं म्हणजे पाच मिनिटं आपण काम सोडून त्यांना पकडून थांबावं, अशीच नम्र विनंती सगळ्यांना.
लहान मुलं असतेतच.
कारण आमच्या नातेवाईकांमध्ये झालेली ही गोष्ट, पण त्याला बरेच वर्ष झाले, खूप वर्ष झाले.
हम्म.
त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणाहून हे असं ऐकायला आलं की गाडी
म्हणजे थोडक्यात लहान मुलांना सगळ्यांनी जपा एवढंच सांगायचंय, बाकी काहीच नाही.
गाडी रिवर्स घेताना शक्यतो असे प्रकरण होतात, जपतेत सगळेच, कारण सगळ्यांनाच आपलं मूल खूप अप्रूप असतं. पण नकळत एक पाहणं एक दोन मिनिटाचा म्हणजे आपली म्हणजे आता त्याच्या आईला काही माहिती होतं की हे असं होईल, पण एक होऊन गेला आणि ते होऊन गेल्याच्या नंतर आपल्याला आयुष्यभर त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागतो.
हम्म.
त्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की ताई जे लाकडी वस्तू आम्ही दाखवल्या होत्या त्याच्यामध्ये की त्याच्यावरती पस्तीस हजार प्राइ प्राईज नाहीये, पस्तीसशे रुपये. तर हो, पस्तीसशेवाला पण होता आणि पस्तीस हजारावाला सुद्धा तिथं पॉट होता. तर तो पस्तीस हजारावाला जो पॉट होता ना तो एक स्पेशल लाकडाचा बनवलेला होता, त्याचं एक लाकूड वेगळं होतं. ते म्हटलं की ते आम्ही डिमांडवर बनवतो, म्हणजे कुणी जर ऑर्डर दिली जास्त पीस त्याचे येत नाहीत, ते म्हणले एक वर्षात नाही एक दोन असेच येतात. तर तो पॉट मला सुद्धा फार आवडला होता. तर मी त्यांना प्राईज विचारली तर ते म्हणले पस्तीस हजार रुपये. तर मी म्हणलं पस्तीस हजार रुपये तुम्ही त्याच्यावरती पस्तीस पस्तीसशे रुपये लिहिलेलं आहे. ते म्हणले एक झिरो भेटलाय, पण तो पस्तीसशे पस्तीसशेवाला वेगळा आहे आणि पस्तीस हजारावाला वेगळा आहे. ते लाकडाची क्वालिटी तशी आहे, ते लाकूड खूप रेअर आहे म्हटले, येत नाही शक्यतो. तर तो डिमांड देऊन त्यांनी बनवला होता. तर खूप कॉस्टली वाटला, मला पण आवडला तो, पण म्हटलं इतकं महाग घेऊन काय करायचं म्हणून तो आम्ही कॅन्सल केला. तर बऱ्याच त्यांचा असा हे झाला की पस्तीस हजार लिहिलेला नाहीये, पस्तीसशे रुपये होतं. तर पस्तीसशे वाले पण तिथे होते आणि पस्तीस हजारावाले सुद्धा होते.
तर इकडे बघा आमच्या मम्मीचं काय चाललंय, हरभरे निसायचं काम चाललंय. तर रोजची ड्युटी वर की हरभरे निसायची हाय ना मम्मी?
हा, ते निसून द्यावं लागतं त्याला.
तर हे हरभरे तुम्ही म्हणता कशासाठी, आणि इकडं अण्णा थांबले तर दारात <laughs> घोड्याला हरभरा देऊ राहिले ते. तर काय निघतंय की त्याच्यात खडे मम्मी? संध्याकाळचा टाइम झालेला आहे, आता घोड्याला हरभरा द्यायचा. तर मम्मीची रोज ड्युटी लागती मस्त, निसून टिसून दे, दे मग दे घोड्याला खाऊ घालायचा. आणि सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो.
हा, संध्याकाळी
<laughs> संध्याकाळी लोकांचा चहाचा टाइम होतो आणि आमच्या घोड्याचा मात्र हरभऱ्याचा टाइम होतो.
पण अंडे.
हा अंडे मम्मी ती मला एक आठवलं, ते शुगरचं औषध आहे का तुझ्याकडं अजून?
हा आहे ना.
नाही.
हा का ते सांग बरं, कारण बऱ्याच वेळा मधनं मधनं कमेंट्स येतातच की तुमच्या मम्मीने ते शुगरचं औषध सांगितलं होतं, ते नेमकं परत कसं घ्यायचंय काय घ्यायचं याच्या डिटेलमध्ये सांगा. पण वाचली पण त्याच्यामध्ये काही रिप्लाय करणं झालं नाही माझ्याच्याने. म्हणलं आता मम्मीच परत डिटेलमध्ये सांगा ना ते काय प्रकार आहे ते दाखवीन.
चालेल. चालेल.
हे अशा पद्धतीचा तोबरा असतोय बघा, हे घोड्याच्या तोंडाला अडकवायचा, ते आपलं मोठं मोठं खात राहतं. बा घेऊन आली औषध, आर्यननी मला चॉकलेट आणून दिलंय, ते पण हातात तसंच आहे, मला म्हणला खा. आणि अशा पद्धतीचं औषध असतं बघा. हे बघा, या अशा काड्या आहेत, तर याला कडू जिरे म्हणतात, ते खायचे जिरे वेगळे आणि दुसरं आपण जे काय म्हणतात त्याला, हा
शहा जिरे, म मसाल्याचे जिरे, तीन चार प्रकारचे जिरे आहेत.
हा ते वेगळे. आणि हे काड्या म्हणजे कडू जिरे म्हणतात याला, तर हे कुठं भेटते?
हे आयुर्वेदिक दुकानं असतात ना त्याच्यामध्ये मिळतंय.
हम्म
दुकानं असतात ना तिथं जाऊन म्हणायचं त्यांना का आम्हाला ते कडू जिरे शुगरसाठी द्या, तर ते बरोबर देतात मग.
हा
मग त्या घरी आणलं का ते मिक्सरमध्ये थोडं थोडंसं असं बारीक करायचं आणि बा पावडर करायची आणि एका डबीत भरून ठेवायची, त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही.
हा म्हणजे पावडर करायची मिक्सर मध्ये. हम्म हम्म
आणि रोज एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यातलं थोडंसं कमी करायचं आणि दो एकच चिमूट टाकायची, असं एवढी एवढी चिमूट घ्यायची, चिमूटभर ते पाण्यात टाकायचं आणि सकाळी उठलं का तोंड धुतलं का गाळून पिऊन घ्यायचं, लगेच कमी होती शुगर पण.
हा म्हणजे चिमूटभर थोडीशी, आणि रात्रीच भिजत घालायचं का ते
हा रात्रीचं भिजत घालायचं
साध्या पाण्यात?
आपल्या बाप्पा शुगर किती होती
साध्या पाण्यात. शुगर पाचशे
म्हणजे माझ्या चुलत भावाची शुगर बघा मम्मी सांग ना आता किती होती.
पाचशे होती तर त्याची एकदम जवळजवळ दीडशेपर्यंत एकशे तीस पर्यंत आली त्याची.
हा
आता का सध्या?
हा आता सध्या म्हणजे औषधामुळं आणि गोळ्या तर बंदच केल्यात त्यांनी.
या औषधामुळं. हम्म.
आणि डॉक्टर म्हणले नाही पण तरी पण सध्या अर्धी गोळी चालू ठेवा म्हणून अर्धी गोळी चालू ठेवली त्यांनी.
माग एक होती, आता अर्धी.
हा
तर ह्या औषधाविषयी ना मम्मी तू किती दिवस झाली या औषध घेती बरं?
मी दोन तीन तीन चार महिने झाले घेते.
हा तर आता ह्या या औषधाच्या अगोदर मम्मीला या याच्याविषयी काहीच माहिती नव्हते, पण आमचे दादा जे आहेत ना, दादा म्हणजे कोण आमचे चुलते, तर ते जिथे कामाला जातात ना त्या काकांनी ते हे औषध म्हणजे दा दादांना सजेस्ट केलं आणि दादांनी मग मम्मीला सांगितलं.
तिथे एक हा त्यांनी तिथं ते आणलं ते आणि ते रवीला फरक पडला माझ्या पुतण्याला, मग तो म्हणला ताई तुम्ही हे औषध घ्या, मग मी सुरू केलं. माझी काही इतकी शुगर नव्हती पण मी थोडं थोडं सु सुरू केल्यामुळं माझी आता कंट्रोलमध्येच
मग आता तो औषध घेती का नाही घेती?
आहे. घेते ना औषध मी, चिमूटभरच टाकते, सकाळी उठले का लगेच घेते.
मग गोळी बिळी काही घेत नाही का?
गोळी सध्या अर्धीच घेते मी.
हा कारण प्रत्येकाला हा त्रास म्हणजे जाणवतोय हा घराघरांमध्ये, त्याच्यामुळे हे छान ऑप्शन आहे, आयुर्वेदिक आहे म्हणून म्हटलं. मागं बऱ्याचदा कमेंट आले की दाखवा दाखवा, पण ते कसं डायरेक्ट बोलण्यात आणि लाईव्ह दाखवण्यात भरपूर फरक आहे, म्हणूनच म्हणले हे अशा पद्धतीचं असतं. पहा पुन्हा एकदा दाखवते, तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि दुकानामध्ये जाऊन दाखवून घ्या तुम्ही की अशा पद्धतीचं कुठं जर भेटलं तर नक्की औषध ट्राय करा.
तर इकडं बाहेर बघा, या चिल्ले पिल्ल्यांचा इकडं सगळा आरडाओरडा चाललाय. आणि याच्याचमुळे रुद्राला आणि ध्रुवाला इकडं आल्यानंतर भरपूर करमतं, कारण की हे बघा त्यांचे फ्रेंड्स ध्रुवा, त्याच्यानंतर परसू आणि आणखी पण आहेत तिकडं अजून. तर यांच्यासोबत खेळायला आवडतं. इथं आलं की त्यांचं म्हणजे भानच हरवून जातं. त्याच्यामुळे हे पहा आता काय काय करताय तुम्ही. हा त्यांना म्हणजे काय म्हणतात ना, भांडणं पण तेवढेच करतात आणि खेळायला पण तेवढंच आवडतं एकमेकांशी.
हॉर्स राईड चालली इकडं आहे ना सगळ्यांची. वेदू,
चल वेदू बघ तिकडं.
ए वेदू, काय करू राहिला तू?
चल चल ना, बोल ना.
हा फिरून या फिरून या, घोड्यावर चक्कर मारायचं काम चाललंय सगळ्यांचं. ए पळू नको रे लई, हळूहळू घे.
चल.
चल सूर्या. वेदू भाई, वेदू भाई हॉर्स रायडिंग करतोय ना.
तर बाहेर पाऊस एकदम गरजतोय, कडकड कडकड, विजा पण खूप चांगल्या कडकडू राहिल्यात. आणि इकडे ना निकिता मॅडमचं आगमन झालेलं आहे आणि आले आले तिला कामाला लावली बघा. आणि इकडे यांचं होममेड फेशियल चाललंय बहिणी बहिणींचं. तर निकिताचा कोर्स झालेला आहे चांगला दोन अडीच वर्ष प्रॅक्टिस मध्ये, त्याच्यामुळे मस्त ट्रेन झाली. ए हाय कर, व्हिडिओ द्यायला लाजती पण आता जरा एकदा दोनदा आली. तर यांचं फेशियल चाललंय आणि बारकाल चिल्ले पिल्ले सगळे डोकून बघतेत. इकडं मामाने भाच्यांना मस्तपैकी खाऊ आणलाय आणि खाऊ दिलाय. आणि ताई त्याला म्हणते की गोड नको देऊ जास्त, मुलांना खायला चिडचिड करतेत मुलं, मुलं गोड खाल्ल्याने. ते म्हणतो मग मिरच्या द्या त्यांना आता खायला.
भाऊ
पुढे चालला.
मी काय म्हणते भैया, मी काय म्हणते, आम्हाला घेऊन जा पाणीपुरी खायला आता जाणार येतो का?
अर्धा किलो ढोबळ मिरची आणतो. हा यांना चांगलं झोपून पहिले बारा.
पाणीपुरी वाला घेऊ पण भाऊ.
नाही
हे बघ, हे आमचं वेदुड पिल्लू हे पण आलंय. आणि हे बघा पाणीपुरी म्हणलं की लगेच उड्या मारायला लागले.
भैया पाणीपुरीवाला कोण झोपवतो त्यांना घेऊन?
नाही जाय झोपणार.
हा चल तुला करायचं फेशियल भैया?
दहा वाजेपर्यंत चालू असतो. हा
चल येतो माझं झालं.
बघा आता बहीण भावंडांचं कसं फेशियल, तो म्हणतो मला पण करायचंय.
मी
निकिता तू यांच्याकडून पैसे घे, चल फेशियल करायचे.
निकिता मी स्वर्गात आहे बाई आज, मला लई बरं वाटतंय, लई छान मसाज
मग आता अडीच वर्षाची ट्रेन झालेली निकिता म्हणल्यावर देणार.
ए चुप गपचूप बस वेदू. ए चल ना तू भैया.
ते बघा सगळे जण ताईला भूत भूत चिडू राहिले, भूताला भूत आलं, भूत आणि बाहेर पडू राहिले. ते भूत नाही आई आपली, भूत नाही आई आहे नाही.
हा वा, खरंच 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 खरंच.
आणि बघा विजा कडकत्या ते वरती किती. आणि जिमी मॅडम आमच्या बघा मस्त झोपल्यात रस्त्यात जाऊन मधोमध.
बोला ना घरी.
गाडी उचलून देईन.
तू घेशील का उचलून तिला?
नाही, उचलून कुचलून देईन.
ए मम्मीने भाजी केली का बघ.
हा.
चुका.
तर इथं मम्मीच्या हातची आंबट चुक्याची भाजी ना खूप छान होते. आल्यानंतर आवर्जून आम्ही म्हणत असतो की मम्मी बनव म्हणून. त्यात काय काय टाकलंय मम्मी?
आता पहिले आहे ना भाजी कापून घेतली, धुवून घेतली आणि अख्खे शेंगदाणे टाकून शिजायला टाकली
हा हा किती वेळ शिजवायची आता ही?
दहा पंधरा मिनटं.
हा का?
अशी शिजली गाळ.
किती छान गाळ एकदम शिजली बघा भाजी छान अशी. आणि खूप छान करती मम्मी ही भाजी. आम्ही तर कधी आंबट चुक्याची भाजी खात नाही, पण मम्मीच्या हातची स्पेशल छान खातो.
हा, आता बेसन पीठ टाकून हटवून घ्यायची थोडंसं.
हम्म. आणि रवीनी कालवली ना सगळी मिक्स करून घ्यायची.
हा, आता हिरवी मिरची आणि लसूण, जिरे आणि मीठ
त्याची पेस्ट टाकली.
त्याची पेस्ट टाकली आणि शेंगदाण्याचा थोडासा बारीक केलेला कूट टाकलाय
हम्म.
आणि परत एकदा तिला मिक्स करून घ्यायची.
मिक्स झाली छान. आता मिरची, मसाला, मीठ सगळं काही एकत्र झाले. आता फोडणी द्यायची फक्त.
आणि तिकडून आलं तरी चालेल तुम्ही त्या रोडने, रंगत तिकडून.
ए अरे एक साईडला
काय ते अरे काय आहे?
हा, इकडून जवळ पडतं.
ते किडा आहे. अरे नाही.
ते नानाच्या घरापाशीच राहतो ते. तो नको येऊ, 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 इकडे.
इकडं पहा, मामाचा फेस पॅक किती आनंदाने काढून राहिले ती मुलं, यांना मजा येऊ राहिली बघा.
ए,
तू पण बसलाय शांत. काय वाटतंय तुम्हाला?
हळू काढ रे.
ए विधू काय काढतो?
अरे नका नाही आणायचे भाऊ.
ए, काय नव्हतं एवढं.
काय नाही होत का?
ध्रुव काय काढतो तू?
अयो
वेदू तू काय काढून राहिला?
वेद तिकडे बघ, आत्ता इकडे.
काय काढतोय तू? काय केलं पप्पाच्या तोंडाला?
असं असं असं.
हा
कोलगेट लावली म्हणतो ते.
मज्जा येते ना काढायला ते.
तसं नका करू, हळूहळू काढ ना बाळा.
तर आता रात्रीची वाजलेत आठ आणि निकिताबाईची इच्छा झाली पाणीपुरी खायची. इथं बघा जिमीला भेटतीये, पार गळ्यात पडू राहिली जिमीच्या. किती वर्षातून भेटली ग बाई तिला? हा सहा महिने झाले जिमीला भेटलेली.
जागरणाला कोण आणते का? आलती का? तो भूत आलता. आणि किती महिने झाले जागरणाला?
चला चला बसा पटकन.
हा? किती महिने झाले जागरणाला? झाले असते ना अडीच तीन महिने.
भैया गेलाय पुढं, भैया म्हणला तुम्ही या मागून, मी तिथे जाऊन थांबतो.
बस चल बस. आणि कमी वजन द्या जरा ती दोघी बी. आता काय
कमी वजन म्हणजे आम्ही काय वजन आमचं अल्लाच झालाय तर काय बाईवर म्हण कमी वजन द्या.
बस बस चल.
चल बस. बसली बघ, हो का आम्ही निघालो हो की गाडीवर जाऊन बसली.
ए येडे उतर.
जिमी खाली उतर लवकर, जिमी उतर लवकर, खाली उतरली ना
उतर खाली. तुला घरी आणतो बाई पार्सल, असं नको करू माऊली. ए माऊली.
बाई ग शेपूट आलो ती. तू चल म्हणली मला, तिला वाटलं मला चल म्हणली ती, मग येऊन बसली गाडीवरती.
तिला वाट.
तर ज्या पण वेळेस आम्ही सगळे असं एकत्रित जमतो, म्हणजे वर्षातनं दोनदाच अशी सिच्युएशन येते, एक तर दिवाळी आणि दुसरं म्हणजे रक्षाबंधन. तर मग अशा वेळेस ज्या पण वेळेस आम्ही एकत्र येतो त्यावेळेस आमची पाणीपुरी किंवा मग लेट नाईट बाहेर थोडं फिरणं फिक्स असतं. मग असं चाट वगैरे खाणं आम्हाला फार आवडतं. तर फिक्स झालेले ठिकाणं आहेत आमच्या सिटीमध्ये, नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये.
केडगावमधली पाणीपुरी किंवा मग कुल्फी कुठं छान मिळते हे आम्हाला सगळं पहिल्यापासून माहिती आहे. तर आम्ही सगळे बहीण भावंड मस्त असं ग्रुप करून फिरत असतो एक अकरा बारा वाजेपर्यंत. पण तरी पण अजून दोन जणांची कमी आहे. एक अजून आमची बहीण आलेली नाही आहे, दुसरा आणि मावशीचे मुलं पण अजून आलेली नाहीत, ते पुण्याला असतात, त्यांना सुट्टी नाही मिळाली. फक्त निकिता आणि आम्हीच आज आलो आहे. बाकी आता जी दोन नंबरची बहीण आहे ती उद्या येणार आहे. तर खूप छान वाटतं असं खूप दिवसात एकत्र आल्याच्या नंतर. आमची ही फिक्स पाणीपुरीची पार्टी तर फिक्स असते. जेव्हा पण आम्ही सगळे एकत्र येतो ना, तर घरी जरी जेवण केलेलं असलं तरी आम्ही थोडा वेळ असं बाहेर रात्रीचं फिरून येत असतो आणि थोडासा चाट किंवा मग कुल्फी वगैरे खाऊन येत असतो. म्हणजे ते खाण्याचं एक कारण असतं, बाकी बाहेर फिरायला रात्रीचं आवडतं.
खाना ग खा, लाजू नको लाजू नको खा ग बाई निकिता. हा पाणीपुरी खात आणि तोंडातून शब्द नाही निघत यांच्या.
तर मुलांना आणलं नाही, कारण म्हटलं हायवे रोडला आहे, इकडे तिकडे पळतील, त्यांना पार्सलच घेऊन जाऊयात. आणि हे आमचं ठरलेलं ठिकाण आहे भरपूर दिवसाचं, इथंच आम्ही पाणीपुरी खायला येतो. रस्त्याला राख्यांचे स्टॉलसुद्धा खूप सारे लागलेत आणि आता लेट झालं आहे त्याच्यामुळं सगळ्यांचं पॅकिंग चालू आहे, बंद करून दुकानं घरी जायचं. पण आमचं इकडं चाललेलं आहे एन्जॉयमेंट. म्हणलं मस्त पाणीपुरी खाऊन थोडंसं वॉक करावं आणि मग घरी जावं. आणि मला एक खरं सांगा की पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर जी पापडी असते ती कोण कोण मागून घेतं? कारण पापडी तर कुणीच सोडत नाही माझ्या मते. आपल्या सगळ्या मैत्रिणी लेडीज तर बिलकुल नाही, जेंट्स तरी एक वेळेला गप्प बसतील, पण लेडीज मागून शेवटची पापडी घेतातच घेतात, कारण ती खूप छान टेस्टी लागते. आपण किती पाणीपुरी खाल्ली ना तर ती पापडी खाल्ल्याशिवाय आपल्याला वाटत नाही की आपण पाणीपुरी खाल्लेली आहे.
तर छान सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली आणि मुलांसाठी मम्मी पप्पासाठी घरी पार्सल घेतलंय आणि आता चाललोय आम्ही घरी. आता एकच गाडी आहे आमच्याकडे, हा मागून आलाय भैया. आता एकाच गाडीवरती आम्ही चार जण बसून जाणार आहेत. मला आहे ना मध्ये टाका, मला दोन मुलं आहेत बरं का. निके तुला काही मुलं बाळ नाही, तू माग बसव.
मी मध्ये बसते,
एका गाडीवर चौघ कसे बसायचे रे आता?
मी मध्ये बसणार आहे.
नको नको मध्ये नको, अगं तुला नवरा नाही पोरं नाही, तू माग बस.
आपल्याला मला सेफ्टी पाहिजे, बाकी कोणी काय नाही.
बंद करा, पाऊस चला.
स्वाती कुठे? इकडे बघ बाई, आम्ही किती जण आहेत बघा एका गाडीवर.